आई, आई. काय हो दीपाली? दीपाली, सोनूला वाढून दिलं ना? हो आई, मी सोनूताईला वाढून दिलं, त्या जेवल्या आणि आता आराम करून राहिल्या. आई, सागर मामा आणि श्वेता मामी येत आहेत. मला आताच सांगितलं यांनी की सागर मामा आणि श्वेता मामी येत आहेत म्हणून सोनूताईच्या मुलीला पाहण्यासाठी. असं काय? हा, तो आला असेल सागर, ते येत असेल मग. येऊ दे ना मग. हो, मग त्यांनी आता सांगितलं, त्यांना फोन आला होता वाटते. ते म्हणत आईला सांगून द्यायचं. हो ना, ना, येऊ दे ना मग. अहो, तुम्ही इंदुताईकडे जात आहे का?
हो, इंदुबाईच्या घरी चाललो मी. सोनूची पोरगी पाहून घेतो ना, आता आलो तर.
आता काय म्हणजे एवढं काय इम्पॉर्टंट आहे? म्हणजे छोटीशी आहे ना, तिला काय कळते आपल्याला कोण बघायला आलं कोण नाही आलं. थोडी मोठी झाल्यावर जा जा मग, आता कशाला चालले?
पागल आहेस का हो तू? डोक्यात फरक गिरक पडला का तुया? त्या लेकराला पाहायला जातो आपण, त्या लेकराला थोडी समजते आपल्याला कोण पाहायला आलं. वा रे वा. अरे, ती माझ्या भाचीची पोरगी आहे. माझ्या भाचीला वाटणार नाही का सोनूले की माझ्या मामा आला नाही पाहायला माझ्या पोरीले? काय बोलून राहिली तू खरं? जेव्हा आपल्या गार्गीले लोक पाहायला येत होते, दुसरे लोक, त्यावेळी आपल्या गार्गीला समजत होतं का आम्हाला कोण पाहायला आलं कोण नाही? ते फक्त आपल्याकडे पाहून येत होते ना, का गार्गीला समजत होतं ते? काही पण कोणती गोष्ट कुठे लावून देत राहतं, का विचार करत त्यांना बोलण्याच्या पहिले.
हो, ते पण आहे म्हणा. ठीक आहे, मी पण येते सोबत, मी पण येते तुमच्या, म्हणजे गार्गी मी.
आता तर गेली होती तू, आता गेली होती ना तू बारशाले वहिनीसोबत, मग डबल डबल कशाले?
म्हणजे डबल डबल म्हणजे काय हरकत आहे? तुम्ही चाललेच नाही एकटे, मग न्या ना आम्हा दोघींना पण.
काय तू जाऊन आली म्हणून म्हटलं, नाही तर मला काय ओझा थोडी नाही, गाडीवर जाणं गाडीवर येणं. ठीक आहे, चाल तू पण. हे पाय, ते साडी गिडी घाल पद्धतशीर माणुसकीत हं. हे असे कपडे घालून येऊ नको हं. कसं आहे, ननदचं घर आहे, ननदच्या घरी चालली तू, जरा माणुसकीत चाल.
साडी, ठीक आहे, ओके, काही हरकत नाही, साडी घालते मग.
हां, तेच म्हटलं. ठीक आहे, कर लवकर कर तयारी हं. लवकर कर, म्हणजे लवकर जाऊन लवकर चालले येऊ. कसं उद्या मग मुंबईला जायचं आहे.
हो, <laughs> आत्ता करते, आत्ता. गार्गीची पण करते आणि माझी पण करते. चल बापा, झालं एकदाच माझं फिक्स मुंबईला जायचं. कसं म्हटलं यांनी पटकन, झालं उद्या आपल्याला मुंबईला जायचं आहे. उद्या मी मुंबईला जाणार. <coughs> झालं बापा, माझं संपलं इथचा वनवास. आणि एकटं कसं पाठवू मी याला याच्या बहिणीकडे, सोनूच्या पोरीला पाहायला? देऊन देईन खूप मोठं काहीतरी, काय सांगता येते याचं? मग हात याचा तर कधी पण हात असा म्हणजे लंबाच चालते त्याच्या बाबतीत. पाहिलं नाही का तो मुरली दादा किती हुशार आहे, मोठा भाऊ आहे म्हटलं. पण काय 0.75 ग्रॅमची अंगठी घेऊन गेली ती बबिता. हां, 0.75 ग्रॅमची अंगठी घेऊन गेली. काय नेलं, मोठा मामा आहे ना, याचा तर हात लंबाच चालते कशा कोणाही बाबतीत. बहीण खूपच लाडाच्या आहे याच्या, म्हणून सोबत जावं लागते मला. म्हणजे माहीत होते मला काय देते काय नाही, म्हणजे मला नाही म्हणता येते, टोकता येते. माझ्या मागे जर खूप मोठं गिफ्ट देऊन दिलं तर काय करू मी मग? म्हणून मी सोबत चालली. आहे की नाही मी हुशार, किती आयडियाबाज आहे मी. मग माझा नवरा एवढा मेहनतनं पैसा कमावते, तो का त्या बहिणीसाठी कमावते का? माझा नवरा आहे म्हटलं, त्याच्या पूर्ण पगारावर माझा, फक्त माझा अधिकार आहे. त्याचा एक न एक रुपया मला खर्च करण्याचा अधिकार आहे. त्याच्या बहिणीला आणि त्याच्या फॅमिलीला नाही आहे. अशी कशी देऊ देईन बहिणीला? बहिणीला मी देऊच देत नाही म्हटलं त्याचे पैसे त्याला. मग नवरा माझा आणि पैसे का तुम्हाला देऊ देऊ का? चालल्या मोठा हुशार वानाच्या. श्वेता आहे म्हटलं मी, श्वेता.
ए गारू, गार्गी, चल बेटा, आपल्याला आत्याकडे जायचंय.
बाई, बसली का हो?
अरे बापरे, <laughs> ये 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 सागर, ये ये हो श्वेता, ये बाई, गार्गी ये. आताच्या घरी आली का बाई? ये बा, वाटच पाहून राहील ती. मी मले सांगितलं दीपालीनं, म्हणे आई मामा येऊन राहिले म्हणे, वाटच पाहून राहील ती, ये.
<laughs> हो, मी रामाला फोन केला होता ना, मी येऊन राहिलो म्हणून. हां, कुठे गेले बापू, कुठे गेले?
ते पाय वावरात गेले रे, वावरात गेले. ते फोन आलता की नाही, तेव्हा वावरात जायलाच होते ते. त्याला माहित नाही ते फोन आला, नाही तर थांबले असते मग घरी. येतीनच ना, येतीन आता. बस तू, ये हो श्वेता, बस. आतू, आतू, बेबी कुठे आहे? बेबी <laughs> आहे ना बाई, बेबी आहे, जाय तिच्या खोलीत आहे. दोघं मायलेकं झोपले, जेवण केलं तिनं आणि झोपली. जाय ये पाहून, उठू तिले, सांग तिले आम्ही आलो म्हणा. हो हो, मी बेबीला घेते मांडीवर, त्याचा लाड करते. किती क्यूट आहे ना आतू, खूप क्यूट आहे बेबी. आनंदी, आनंदी नाव आहे ना तिचं. आतू, आतू, आता आनंदी म्हटलं की पाहते का ती आपल्याकडे? <laughs> नाही व बाई, इतक्या लवकर? अजून लहान आहे बाई ते, मोठी झाली की नाही मग पाहिन. जाय तिले सांग म्हणा, मावशी आली तुझ्या भेटीले, तू मावशी आहे ना तिची, ते बोल तिच्यासोबत, जाय उठव तिले. हो हो आतू, मी मावशी आहे ना तिची. <laughs> मी चालली तिला उठवायला. गार्गी, कशाला? आपण आता आलो ना बाहेरून, आता आल्या आल्या बेबीला हात नसतात लावत, बेबीला इन्फेक्शन होते, समजलं का तुला? मी तुला घरीच सांगितलं होतं ना की जास्त बेबी बेबी करायचं नाही तिथे गेल्यावर. मम्मी, मला आवडते म्हटलं ना तुला बेबी. पप्पा, मम्मीला समजून सांगता का तुम्ही? मला बेबी खूप आवडते.
हो हो बेटा, जा जा. जायच्या आधी हातपाय धुवून घे. हां, हातपाय धुवून घे, नंतर जा.
हो पप्पा, हो. गार्गी, ही मुलगी ऐकतच नाही, अजिबात ऐकत नाही माझ्या म्हटलं. अव जाऊ दे ना व, लेकराला लेकराची आवड असतेच बेटा, जाऊ दे. आता तू नसानी आहे मग सारा जग नसाना आहे काय? भलीच नसानी आहे बाई श्वेता, कायच करा बाई. ये बाबू, बस ना बस. अव दीपाली, मामा मामी आले बाई, चहा आण बरं, चहा आण, पाणी आण. हो आई, आणतो ना, आणतो. दीदी, ए दीदी, बेबी झोपला का ग तुझा? <laughs> नाही रे बेटा गार्गी, तू कधी आली? तू कोणासोबत आली? मामी आले का? मामा आले? हो, मम्मी आली, पप्पा आले, आम्ही तुझ्या बेबीला बघायला आलो ना. दीदी, दे ना ग माझ्या मांडीवर बेबीला. मी त्याची मावशी आहे ना, छोटूशी मावशी. सर्वजण म्हणतात की मी बेबीची मावशी आहे, मग माझ्या मांडीवर दे ना तिला. हो, घे ना, घे घे. अरे अरे, बेबी, ही तर रडत आहे ग. हिला यायचं नाही आहे माझ्याकडे, हिला मी आवडत नाही. <laughs> काय आनंदी, तुला मावशी आवडत नाही का? रडून कशाला राहिली? पाय, मावशी एवढ्या दुरून तुझ्या भेटीसाठी आली आणि तू मावशीजवळ जात नाही का? छोटूशी मावशी आहे ना तुझी. हा, रडू नको.
दीदी, ही बघ बोलते, ही बोलते, ही बोलली आता मी ऐकलं. तू ऐकलं का? <laughs> हो, ऐकलं ना. दिवसभर बोलते माझ्यासोबत ती. बोलते ना आता, मावशीसारखीच हुशार आहे ती. हो, <laughs> अशी माझ्यासारखी दिसते ना दीदी ही? हो, तुझ्याच सारखी दिसते.
काय चाललं मायलेकीचं? गप्पा चालू आहेत वाटते. आणि गार्गी, <coughs> गार्गी काय बोर करून राहिली सोनू तुले? हा गार्गी?
या मामा, मामी या. नाही नाही मामा, बोर नाही करून राहिली, मस्त लाड करू राहिली बाळाचा. मावशी आहे म्हणते मी छोटीशी. <laughs> पाय बाई आनंदी, आबा आले भेटीसाठी, आबा आजी. <laughs> काय आबा आणि आजी? सोनू, तुम्ही काय बोलत आहे? तुम्हाला काय आम्ही एवढं वाटतो का? आबा आणि आजीचं वय आहे का आमचं? काही पण बोलत राहता.
पागल आहेस का हो मॅट डोक्याची? आपण त्या लेकराचे आबा आजीच तर हो. सोनूचे मामा मामी आहो तर लेकराचे कोण झालो आपण? आबा आजी झालो ना. वय काय पाहिजे आबा आजी वयाले? आबा आजीच हो आपण त्या बाळाची. नाही तर कोणती जेवण आहेस तू आता? <laughs> आहे की नाही बाई? आजी आजी म्हटलं तर राग येते. मग काय म्हणा लागते म्हणा आजी तुले? दीदी म्हणा लागते का म्हणा?
अव मामी आजी आहेस तू, मामी आजी तो मामा आबा. शी, हे काय आहे? मामी आजी आणि मामा आबा, काही पण आपलं.
चुप बस जरा आता. काय म्हणीन मग ते आता? मी म्हणीन काय ते आता?
काय म्हणेन म्हणजे अंकल आंटी काही पण शिकू शकते. नाहीतर मामा आणि मामी हे छान वाटते. तसं पण आपण सोनूचे मामा मामी शोभतच नाही, या बाळाचे मामा मामी शोभतो आपण. आपण वयाने किती लहान आहे, आपली गारू किती लहान आहे, आपण कुठे मामा मामी शोभतो का या बाळाचे? काही पण. <laughs> बरोबर आहे मामी तुमचं. तुम्ही या बाळाचेच मामा आणि मामी शोभता, माझी शोभतच नाही. माझे तुम्ही दादा आणि वहिनी शोभता. बरं माहिती तसं कशी आहे रे बाबू सागर, कशी आहे नात पाहिलं?
बापा, नातीले काय पा लागते? हा, नातीले काय पा लागते? आपल्या सोनूसारखी, आपली सोनू साजरी आहे तर मग नात नात कोण चांगला, आपली नात कोण चांगली नशीन? हा, सोनूसारखीच आहे. कलर नाकरोडे बापाची आहेत, मस्त सुंदर आहे मस्त. आणि त्रास देत नाही का हो बाई? रात्री किती लढते का?
नाही, काहीच त्रास नाही तिचा. जशी आहे की नाही आहे झाल्यापासून काहीच त्रास नाही. हा, असा उलसा काही त्रास नाही.
हो हो हो, चांगला आहे ना मग. हा, अशीच राहिली पाहिजे. घरी जाय लोक, घरी गेल्यावर मग कसं फजिती होईल ना सोनूची.
हो, <laughs> आता घरी गेल्यावर काय बापातले घरचं पाणी लागते का तर? हा, घरच्या लोकांची संगत आजीची.
हो हो, ती आहे बा आता. हा, आजीसारखी, आजीजवळ राहून आजीसारखीच होईल. आजी आजी आहे ना बाबा गेले मग काय टेन्शन नाही सोनूले. आजी आहे बाबा गेले. आजी तिला आजी लय खुशी झाली शिन का हो बाई? हा, इतक्या वर्षांनी नात झाली तर आजी लय खुशी झाली शिन.
कशाचं काही आल्या तर नाही त्या, कायची खुशी, राग आला उलट त्यांना नात झाली म्हणून.
हो बाई, सोनू सासू आली नाही?
नाही, जाऊ दे आता काय. आता तर वाटते त्याले नातू पाहिजे होता. आता घरी गेल्यावर नातीला पाहिल्यावर अजून मन पिघलीनच. आता नाही आले, आपण घरी गेल्यावर बोलते नाही तर काय नाती संग.
वा वा, घरी गेल्यावर आपाप बोलते. बोल नाही तर काय, त्या पोराची पोरगी आहे ना, बरोबर माया सुटत असते ती. सोनू, हे घे तुझ्या पोरीसाठी हे सोन्याची चैन आणली.
हे कधी आणली ही चेन? कधी आणली आणि एवढे सोबत सोबत राहिली मी याच्या, तरी यांनी चेन आणली, मला माहित सुद्धा नाही. बाप रे! मामा, कशाला आणली तुम्ही? हा, मुरली मामानं अंगठी केली होती ना, बबिता मामी आल्या त्या अंगठी घेऊन, मग तुम्ही कशाला आणली? आणि ते पण एवढी महागाची चेन.
काय होते मग? हा, माझी नात आहे, माझ्या नातीसाठी आणली, तुझ्यासाठी नाही आणली. घे हो बाई घे, तू आईने घे पण तू घे मामा आबाकडून तुला सोन्याची चैन.
काय आणली रे बाबू? हा, एवढा खर्चात खर्च काय आणली? काय गरज होती? केलं तर आता मुरलीनं, मग काय दोघा दोघा भावाले अलग अलग करायला लागते काय? स्पेशल स्पेशल एक आता कारभार आहे तुमचा अजून. हा, काय आणली? अरे आणायच्या पहिले मला फोन तर करायचा असतं, तुला नाहीच म्हटलं असतं.
मला माहित आहे फोन केला की तू नाहीच म्हणतो, म्हणून तुला फोन नाही केला. घे सोनू, घाल तिच्या गळ्यात घाल.
हो, घालतो ना. पाय बाई आनंदी, तुला मामा आबानं सोन्याची चैन आणली, पाय बरं. हा.
<laughs> मोठं झाल्यावर समजीन दिले. हा घाल, चांगली जाडी जुडी चैन आहे मस्त, म्हणजे लय मोठी ओळख घालू शकते ती. तिनं नाही घातली तर तू घालत जाय.
पण माझं म्हणणं आहे, काय गरज होती आताच करायची? केलं होतं ना दादानी, थोडंसं मोठं झाल्यावर करायचं असतं आपण.
तू चुप बस. तुला विचारली का मी सल्ला काय आहे काय नाही तर?
विचारली काय म्हणजे? किती खर्च आहे आपल्या मागे तुम्हाला माहिती आहे का? आपल्याला कमी खर्च आहे का? इतकी मोठी चैन घेऊन आले तुम्ही, विचारलं पण नाही मला आणायच्या पहिले.
चुप बिलकुल हं. एक शब्द बोलायचं नाही आता. तुला कुठं काय बोला, कोणासमोर कसं बोला, तुला काही डोकं नाही आहे म्हणून तुला आणत नव्हतं मी, समजलं ना? हां, एकदम चुप आता, एकदम चुप.
मला काय करायचं आहे त्या सरळ लुटून बहिणीला. काय लय आणली बाबू सागर, आणाच नव्हती लागत. हा, काय लय आणली? केलं ना मुरलीनं.
अरे नाही नाही इंदुबाई, दादानं केलं अलग, पण माय बी करते आहे नाही का काही? हं? घाल सोनू घाल.
हो दीदी, घाल ना. आमच्या घरचं गिफ्ट आहे ना ते बाळासाठी. हा, बाळाच्या गळ्यात घाल ना. <laughs> हो, उठली की नाही मग गळ्यात घालू आपण. आता थोडी झोपी आलेली आहे ती. पाय, माया भाऊजीच्या जीवावर आली. हा, चालली गेली इथून तनतन करत. माया भाऊ करते बरं, आम्हाला विचार पूस करते. माया भाऊ लय चांगले आहेत, माझे दोन्ही बी भाऊ. पण भाऊजी टांग अडते ना म्हणतात, काय करा, तिचं जीवारच येते. बहिणीला पुसलं की, भावानं बहिणीला पुसलं की भाऊजीच्या जीवारच येते. पण आपल्याला कसं आहे, भावाच्या तोंडाकडे पाहा लागते, असं आहे ना. भाऊजीला कोण मोजते?